म्हणे आता नाही
नाही
कोणी.
विठ्ठल कुळीचे दैवता, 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 विठ्ठल कुळीचे दैवता. हो, विठ्ठल माय बाप चुलता, विठ्ठल भगिनी आणि भ्राता, विठ्ठले विन चाड नाही गोता, तुका म्हणे आता नाही दुसरे. भगवंत तुका म्हणे आता नाही दुसरे म्हणजे माझा आश्रय भगवंत आहे माझा. काय कोण कोणाला आश्रय कळायला पाहिजे. सर्व जगाला जगदाधार परमात्मा आश्रय आहे. आपण कोणाचेही आश्रय होऊ शकत, कारण आपल्यालाच आश्रय नाही तर आपण कोणाचे होणार आहे का नाही? पहा, एका चौकामध्ये शहरामध्ये मातीची मूर्ती उभी केली. त्याची मूर्ती, एक मातीची मूर्ती उभी केली, तिच्या डोक्यावरती फळभाज्याची एक टोपली, ती मातीची, आणि एक लेकरू कडेवर. कोणाच्या? त्या मूर्तीच्या कडेवर. कशाचं लेकरू? मातीचं. मग त्या बाईच्या कडेवरती ते लेकरू आहे. मग त्या लेकराला आधार कोण आहे? आई आहे की नाही? अरे माती आधार आहे. कोण आहे? माती आधार आहे. ती मातीची मूर्ती आहे. तसा जगदाधार परमात्मा आहे. तुम्हा आम्हाला सर्वांना आधार कोण आहे? आपण म्हणतो माझी आई आधार आहे, माझा बाप आधार आहे, माझा भाऊ आधार आहे. कोणी कोणाचा आधार नाही. आपल्याला त्याच्या व्यतिरिक्त कोणीतरी एक मेजर अशा प्रकारचा आधार बनवावा लागतो, मुख्य आधार. बाकी हे सर्व दिसतं, हे आधार वाटतो कधी आधार नाही. काय हे वाटतो आणि त्याच्याच भुलीवर आपलं जीवन चालू आहे. हे माझा आधार आहे, पोरग माझा आधार आहे, पोरग माझा बाप, बापामुळे मी आहे, आईमुळे मी आहे. कोणी कोणाचा आधार नाही. मेल्यानंतर एक तरी म्हणतो बाबा इतकं प्रेम केलं मी तुमच्या छातीवर जाऊन आता जळतो, म्हणतो एखादं पोरगा. कोणीच कोणाचा आधार नाही. हे फक्त नाटक आहे. काय? आणि जो नाटकाला समजतो तो ज्ञानी आहे. पंचदशी नावाचा ग्रंथ आहे विद्यारण्य स्वामीचा, त्याच्यामध्ये नाटकदीप नावाचं प्रकरण आहे. तुम्ही वाचा कधी, आहे ते संस्कृतमध्ये, हिंदीतही, की हे सर्व जीवन, हे सर्व संसार कसं नाटक आहे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. विठ्ठला विठ्ठला.
विठाला विठाला
हा.
विठाला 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 विठाला.
हो, अरे नाटकात पडद्यावर जे चित्र करतात ते आपण रोज घरी करून राहिलो ना, आपण नाटक पाहायला जातो, आपल्या घरातच सिनेमा आहे.
आपण जे करतो रात्रंदिवस तो सिनेमाच आहे, पण आपण दुसरा सिनेमा पाहायला जातो, म्हणून आपण सुधरू शकत नाही. दुसऱ्याचा सिनेमा पाहू नका, आपला सिनेमा पहा. गोपिकाने आपला सिनेमा पाहिला, दुसऱ्याचा पाहिला. आणि कंसानं नेहमी दुसऱ्याचा सिनेमा पाहिला. त्याला कसं मारायचं, याला कसं मारायचं, याला कसं करायचं, माझं राज्य कसं टिकेल, हे कसं होईल, हे सर्व कंसानं बाहेर पाहिलं. आणि गोपिकाने काय पाहिलं? आत हरी बाहेर हरी,
आत हरी बाहेर हरी,
आत हरी बाहेर
हरी,
आत हरी बाहेर हरी, हरीने घर व्यापिले,
हरीने
आता हरी बाहेर हरी, आत हरी बाहेर हरी. हो, आता हरी बाहेर हरी, हरीने घर व्यापिले. गोळणीला घरातही हरी, अंगणातही हरी, आणि सर्व वस्तूमध्ये प्रत्येकामध्ये.
कहा पगडारू, कहा पगडारू, देखे अंधेरा, देखे तो सब उसी में घेरा, देखे तो सब उसी में घेरा. कहा पगडारू
देखे
देखे अंधेरा, कहा पगडारू देखे अंधेरा, देखे तो सब उसी में घेरा.